माझ्या विश्वबंधू भगिनीनो, एक साधू पूर्णपणे भक्तीने विरक्त होऊन मोक्षाच्या मार्गाकडे जाण्यासाठी त्याला शंकर प्रसन्न पावले आणि त्यांनी सांगितलं, जा तू रोज सकाळी एक वर्ष 365 दिवस नित्यनेमाने घरातून एक कडधान्य सात घ्यायची, धान्याच्या 7 प्रकारांच्यामध्ये ते घेऊन तू जायचंस, विहिरीमध्ये आंघोळ करायची, बाजूला वडा असेल तर त्या वड्यात वाळू असते, त्या वाड्यात वाळूचं एक पिंड तयार करायची हातानं आणि त्या पिंडीवरती एक एक कडधान्य व्हायचं आणि ओम नमः शिवाय असं म्हणायचं. असे ते 7 मंत्र तू रोज वर्षभर म्हणायचे आहेस. हे तू काम करत असताना फक्त त्याची गोपनीयता तू ठेवायची आहेस आणि एक वर्षानंतर तुझा मृत्यू होईल 365 दिवसानंतर, त्यावेळी तू पुनर्जन्मात कुठल्याही 84 योनीमध्ये फेरीत असणार नाहीस, मोक्षाकडे जाशील. पण जर चुकून तुझा यातला एक दिवसात जरी काही चूक झाली तर मात्र तुला मागं 84 लाख योनीमध्ये फिरावं लागणार, हे लक्षात ठेव आणि उद्यापासून तू नित्यनेमानं या भक्तिमार्गानं जा. त्या पद्धतीनं तो साधू गेला. 364 दिवस 7 दाण्यानं नित्यनेमानं गावाच्या बाहेर मळ्यात विहिरीत आंघोळ करायचा, बाजूला ओढा होता, त्या ओढ्यातले वाळूमध्ये पिंड ओल्या अंगानं तयार करायचा आणि 7 दाणे मांडी घालून बसायचा आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असे म्हणून ते 7 दाणे त्या पिंडीवर व्हायचा आणि पुन्हा आंघोळ करून आपली कपडे परिधान करून घरी यायचा. असा त्याचा नित्यनेम 364 दिवस व्यवस्थितपणे झाला. त्याची गोपनीयता पण राहिली. आणि 364व्या दिवशी त्या साधूच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, थोडंसं म्हटला आपण आपल्या नात्या गोत्यातल्या मोहमायेतल्या लोकांना भेटूया, आता आपण उद्या या जग सोडून जाणार, म्हणून तो भेटायला गेला आणि म्हटला की मी उद्या जगातून जाणार आहे, त्यावेळी मी आपली भेट घ्यायला आलो आहे आणि मी आता पुनर्जन्मात पण येणार नाही, त्यामुळं आपली भेट ही अंतिम असेल, असं सगळ्या नात्या गोत्यातल्या लोकांना सांगून 364व्या दिवशी घरी परतला. अति उत्साहानं आनंदानं त्या आनंदाच्या भरामध्ये 365व्या दिवशी तो ती कडधान्य घेऊन जात असताना ती कडधान्य त्यानं 7 आहेत का ही मोजली नाही, त्यातला एक कडधान्य विसरला आणि ती तशीच 6 कडधान्य घेऊन गेला आणि नित्यनियमाच्या पूजे अर्चेचा दिनचर्येप्रमाणे त्याने ती पूजा अर्चा केली आणि 7व्या वेळेला ओम नमः शिवाय म्हणताना कडधान्य शिल्लक राहिलं नाही. मग त्यानं पिंडीतले ते मोजले 6 कोणते आहेत, त्यात एक कडधान्य विसरलं होतं, ते होतं गहू.
मग ते गहू म्हटला काय विसरला, अरे अरे अरे, मग काय गव्हाला काय आता त्याच्यासाठी घरी कशाला परत जायचं. मग तिथंच ओढ्याच्या वर एक शेत होतं आणि मोसम रब्बी पिकाचा होता, गहू आले होते. जवळ म्हटलं आता गहू तयारच आहे, यातले गव्हाची कुडी आणूया, त्यातले दोन एक गहू घेऊया आणि त्या पिंडीवर वाहूया आणि ओम नमः शिवाय म्हणूया आणि आपला विधी संपवूया. तो वरती गेला. ते दुसऱ्याचं शेत होतं, त्या शेतात गहू आले होते. त्या गव्हातला एक गहू घेण्यासाठी त्यानं एक गव्हाची कुंडी ती गव्हाच्या घेतली आणि त्यातला एक गहू काढला आणि आला ओढ्यात आणि पिंडीवरती वाहिला. आणि आता माझा हा नित्य दिनचर्याक्रम देवानं सांगितल्याप्रमाणे पूर्ण झाला आहे आणि आता आपण मोक्षाकडे जाणार या उत्साहानं तो 365वा दिवस पूर्ण केला आणि 366व्या दिवशी तो मेला. निधन त्याचं झाल्यानंतर सगळे नातेवाईक आधीच गोळा झाले होते, तो आधीच भेटायला गेल्यामुळं. आणि इथं मात्र त्यानं या ठिकाणी वरती गेल्यानंतर देवाला म्हटला, देवा देवा देवा, तुमच्याप्रमाणे मी नित्यपूजा दिनार्चा एक वर्ष पूर्ण केलेली आहे, मला मोक्ष द्या, तुमच्या पायाजवळ स्थान द्या. म्हटले शंकर, अरे बाबा तू पूर्ण केलास, पण तू एक गोष्ट चुकीची केलास. तू सातवं धान्य गहू हे तू दुसऱ्याच्या रानातून चोरून आणलंस, तिथल्या शेतकऱ्याला विचारलं नाहीस, ते तसा तुला घ्यायचा अधिकार नव्हता, हे सुद्धा पापकर्म आहे, त्यामुळं तुला मोक्ष मिळणार नाही, जा परत खाली. आणि त्याला परत मानवी जीवनात पाठवला. म्हणजे 364 65 दिवसाच्या तपश्चर्येमध्ये एक चूक किती महागात पडली हे त्याच्या लक्षात आलं. म्हणजे चोरी करणं हे पाप आहे, पुण्याचा मार्ग नाही. म्हणून त्याला पुन्हा एवढी मोठी तपश्चर्या वर्षभर करून सुद्धा 84 योनीमध्ये मागं फिरायला जावं लागलं. धन्यवाद. म्हणून यातनं हा बोध घ्या, चोरी करू नये.